नमस्कार मित्रांनो,
जय जिजाऊ, जय शिवराय.
आज अ, बुधवार सतरा डिसेंबर. आज अ, आपण आलेलो आहोत लोणी बाजारामध्ये शेळी मेंढी यांचा बाजारभाव पाहण्यासाठी. आज जरा थंडी आहे, त्याच्यामुळं बाजार थोडासा मला उशिरानं चालू झाला असं जाणवतोय. तर चला मग जाणून घेऊया शेळ्या मेंढ्यांचे बाजारभाव.
लईच पैसा घ्या आमचा. शेळ्या मेंढ्या घेणाऱ्या प्रत्येक मित्रांना माझी विनंती, आपल्या अनुभवानुसार आणि पारखीनुसारच शेळी मेंढी खरेदी करावी.
बाबा, किती आणलेत आज?
आज शंभर एक आणले.
शंभर एक आणले का? हे अ, कोणत्या जातीचे वाटतात?
तोतापुरी राजस्थान.
तोतापुरी ना? अ, काय वयाचे आहेत?
हे सहा महिने, सात महिने.
सहा सात महिन्याचे ना? काय किंमत सांगितली यांचा?
घेतले तसे, जास्त कमी घेतले तर मग कमी भावात देतो.
नाही ना, तो तरी सरासरी काय किंमत आहे मॉडेलची?
दहा नऊनी असे बसले.
नऊ हजार आणि आणि ते छोटाले गाडीवरचे?
ते बी पाच, साडेचार, पाच.
हा का? तुझं नंबर, नाव सांग.
घ्या ना, आब्रम शेख.
मोबाईल नंबर सांग.
नव्याण्णव साठ चारशे पन्नास पाचशे वीस.
हा कायम भेटतात ना बकरे तुझ्याकडं?
पाईम भेटते पात्र सोनगाव.
Okay okay okay.
Songaon पात्र.
अजून गाडीत पण आहे ना? थांब रे दादा, हा, भरपूर माल आहे बरं का. त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केलं मिळतील ना कायम बकरं?
चालन चालन की कधी भेटते, कधी चोवीस तास कधी या.
ओके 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 ओके. ए दादा, किती रे?
हे पाच आहेत.
पाच आहेत का? काय बोकड पाट काय?
ती तीन पाठी, दोन बोकड आहेत.
किती किती दिवसाची ती?
ते आठ आठ दिवसाचे, एक महिन्याची पाठी.
ती महिन्याची पाट आहे का? या पाटीची काय सांगितले?
तिचे सव्वा चार हजार सांगितले.
आणि या छोट्याल्यांची?
सव्वा चार.
ये ये नाही, बारकल्यांची?
ते साडेतीनने द्यायचे.
साडेतीन द्यायचे.
सव्वा चार.
दूधच पितात सगळे, चाऱ्याचा विषय नाही. तरी महिनाभर चारा खाणारच नाहीत. दादा काय रे?
वाचाड
नाही नाही, पाट बोकडे काय काय?
रोदडे रोदड.
हा, दोन्ही बोकडे का? किती किती दिवसाचे ते?
आठ आठ.
आठ आठ दिवसाचे का? काय किंमत सांगितली त्यांची?
सात हजार.
दोन्हीची मग सा साडेतीन हजाराला एक. काय कमी जास्त होतील का? अजिबात नाही. कुठला आहे तू?
सात मांडव.
साखर मांडव. आता मेंढ्या कुठे आहे तुझ्या? शेळ्या मेंढ्या लोणीला.
लोणीला.
मग काय कमी जास्त होणार नाही का? लय किंमत सांगितली रे तू. किती आहे दादा ही?
हे सहा कडे आहेत.
सहा करडे का? लय छोटा छोटा ली रे.
हा, हे इकडे मोठे आहेत.
हे मॉडेल आहेत का?
हा,
काय किमती सांगितले रे यांचे दादा?
यांचे सा- सव्वा पाच ना सांगायला आहे,
हा,
साडेचार ना देऊन टाकायचे.
ते मोठाले कसे?
सव्वा पाच ना सर सकट सांगायला. हे चो- हे दोन नाही त्याच्यामध्ये.
हा का?
हा,
चालेल चालेल.
हे चार वेगळे आणि हे दोन वेगळे.
हा का? किती आणले होते आज?
आज अं, पंधरा आणले होते.
ये एवढे राहिले का?
हा, सहा राहिले.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
बोलता एकदा कशी घेता?
ते ऐकलंय.
ते ऐकलं तुमचं, ते ऐकलं.
त्रेचाळीस तुमचं राहिले एक्केचाळीस. एकच बोला बरं. सारे बोकडे द्यायचे तुम्हाला, फक्त एक पाट द्यायची.
तसे नाही आता. एकच पाठ आहे फक्त त्याच्यामध्ये.
ए अरे थोडक्यात घ्या करून आवरा.
बोलता का एकदा? बोलता का? आणि मोजा पैसे जाऊ द्या.
मोजा पैसे, चला.
किती दिलेत रे दादा?
आठ दिले, आठ.
आठ पण दिलेत का? आज किती आणले होते रे बाबा? किती आणले होते?
पंधरा एक होते.
एक्केचाळीस ने आठ दिलेत ना?
हा, आणलेले.
ओके ओके. किती किती महिन्याचे असेल रे? स
सारे सारा खाते.
Okay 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 okay. तुझा नंबर, मोबाईल नंबर सांग की.
माझा चौऱ्याऐंशी बत्तीस एकवीस अठ्याहत्तर पंचवीस.
Okay okay okay.
पाच बोकडे आणि दोन पाटी आहेत.
किती? पाच बोकडे दोन पाटी घ्या.
पाच बोकड आणि दोन पाटी.
किती किती महिन्याचे पाटील?
तीन तीन महिन्याचे.
तीन तीन महिन्याचे. काय किंमत सांगितली?
साडेसहा.
साडेसहा हजार.
दोन पाटी आहेत, ही एक आणि ही एक.
कमी जास्त होतील ना?
होते ना.
काय होईल final Patil? Okay okay okay. कुठले तुम्ही?
घोडेगाव.
गोडे. पाटील हे दोन्ही बोकडे ना?
बोकड्याची.
काय वय असेल हो यांचं?
दीड दीड वर्षाची.
हा माग घ्या बरं लाल तांबडा. मोठमोठाले बोकडे, दीड दीड वर्षाचे का? घरच्या शेळीचे आहेत का? काय किमती सांगितल्या यांच्या?
यांचे अठरा अठरा हजार रुपये सांगू.
अठरा अठरा हजार. काय मागतात?
चौदा पंधरा हजारापर्यंत.
असं मागतात. तुम्ही कुठले प्रॉपर?
साकूर मांडवीची, पलीकडे मांडवायची, पारनेर मधल्या मांडवायची.
हा का? मग इ- इथल्या साखर मांडवायचे का पलीकडे?
नाही, पलीकडे म्हणजे साकूर मांडव आपले.
हा हा तिथं आज बाजार असतो बुधवारी पण.
साकूर. बुधवारी साकूर बाजार.
तुम्ही ह्या बाजारात आले तेव्हा म्हटलं मग.
आलो इकडे जरा कोकणाचा बाजार चांगला तेव्हा मग आलो इकडे.
हा ना, ओके ओके ओके. पाटील, हे बकर तुमले तुमचे आहे का? किती किती महिन्याचे असेल? तीन साडेतीन तीन महिन्याचे. पाठी बोकडे किती?
चार पाच तीन लोकांना.
हा का? काय किंमत सांगितली यांची?
हा, त्यांनी सांगितलं तेच सांगितलं.
पाच पाच हजार रुपये. Okay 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 okay. माऊली, या शेळ्या किती? शेळ्या तीन आणल्यात का?
दोन गाबने, एक जणेले.
हा का? ग- काय काय किंमत सांगितली यांची?
वीस वीस हजार रुपये, वीस वीस हजार.
हा का? बरं बरं, चालेल चालेल.
उपास नाही का उपास?
ही गाभण आहे का मावशी?
हा.
कि- अं, हे किती दिवस, किती महिन्याची गाभण आहे?
ही आता जण एवढा आठ चार दिवसामध्ये.
जनल का? आणि ही?
ही आता लागेली.
हिची काय किंमत सांगितली?
सांगितले बारा हजार.
बारा हजार. आणि पलीकडली ती?
ते सांगितले नऊ हजार.
नऊ हजार. तुम्ही कुठले
आम्ही राहतेच.
राहतेच आहे का? दोनच शेळ्या आणल्यात ना? ही ही कशी आता गाभण आहे का खाली? खाली का? तिची काय किंमत सांगितली?
पंधरा.
Okay okay okay. माऊली किती शेळ्या आणल्यात? किती शेळ्या आणल्यात?
चार पाच
चार पाच. एखादी विकली का? कशा आहेत आता, गाभण आहेत का या?
लागेल आता आज दूध जात्या
हा ना. किती किती महिन्याच्या लागलेल्या आहेत?
पंधरा पंधरा तीन तीन वाराचे
हा ना.
वरचं दाम लागू राहिलं थोडंच मग
काय काय किंमत सांगितली पाटील या शेळ्यांची?
म्हणजे पंधरा पंधरा हजार रुपये
या शेळ्यांची हा का? आता जस्ट लागलेले आहेत ना? तुम्ही कुठले प्रॉपर?
यावला
हा का? अं, दुधाच्या दिसतात बरं शेळ्या. नाही नाही,
उच्च शेळी मागू राहिले.
या काटेवाडी नाहीत ना, गावरानाच?
नाही, हे गावरान आहे, तीन काठेवाडी.
हा ना, काटेवाडी पण कान अं, म, बारीक वाटतो पाटील.
हा, हे काय
हा ना. ही किती ही ही शेळी किती दूध देत असेल आता?
हे आता ते अर्धा लिटर, एक अर्धा.
अर्धा. ओके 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 म्हणजे दिवसाला एक लिटर दूध. पाटील एकच बकरू आणले का तुम्ही?
हा, एकच आहे.
किती काय वय असेल यांचं?
हे दोन अडीच तीन
तुमच्याकडे शेळ्यांचं खांड आहे का मोठं? मग खांडे तर विकताय तुम्ही.
बोकडे अजून एक घरी ते वाटण चालतं ना, लढाई करते.
हा हा ना.
रोडला आहे सगळं, रोडचं काम आहे ना. नाही बाबा, बोललो मी तुला बस.
काय किंमत सांगितली याची? काय सांगितली?
तिचे तीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये.
एकवीस. हा मग
तीस हजार तीस.
एकतीस.
ओके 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 तेच काय लास्ट काय होतील पाटील?
अठ्ठावीस हजार रुपये.
ओके. हं.
बरं द्या पंचवीस द्या, चला द्या लास्ट पंचवीस हजार रुपये.
का हो? प्रॉपर कुठले तुम्ही?
दोन्हीच राहिला मी.
हा का? बरं बरं, चालेल चालेल.
तो बकरे बोलता वो ले
खूप शेळ्या आणि बकरं विक्रीला आलेले आहेत.
टाटा बकरे हेंगर मिरच्या
ओ चाचू, कसे आहे
ये दिले सात हजारांनी.
रे जो बोला वो जो व्यवहार उघडले वो साडेछे हजार रुपयाचे, हा साडेसहा हजार रुपयाने घेतलेले बकरे ते सांगायचं.
हे? ही सगळे सगळे दावून दिले का साडेसहाने?
तिला आठ बकरी दिली, आठ आठ बकरी घेतली, आठ.
आठ का?
हो, सगळे पार्टी बाण पार्टी सगळे.
पाठी आहेत का या सगळ्या? ओके ओके. बोर जातीचे बकर आहेत. दोन्ही बोकड आहेत ना भाऊ? हा ना. काय वय असेल यांचं? काय वय असेल? सहा सहा महिन्याचे. याला सोड बरं इकडं.
बकरच आहे बाबा इकडं.
काय किंमत काय किंमत सांगितली का रे?
सव्वीस हजार.
सव्वीस हजार. ओके ओके दोन्हींचे सव्वीस हजार.
लोलके नाही ना रे?
चांग नाही नाही चांगले पाहून घ्या माऊली.
लोलके घरी आला. लोलके नको.
एकवीस बावीस हजारापर्यंत मागतात आतापर्यंत. Okay okay.
अरे मेटा भी आएंगे, मेटा भी.
लास्ट का रे बाबा, लास्ट काय होतील?
लास्ट पंचवीस हजार.
Okay okay okay. किती आणलेत माऊली? पाटी का बोकडे काय? सगळ्या पाटीत का? एक बोकड आहे का? किती किती दिवसाचे ते? नाही नाही महिन्याचे नाही, वय एवढं नसेल. महिन्या महिन्याचे आहेत? बारीक वाटतं हो. हे महिन्याचे दोन आहेत, हे बा बाकीचे बारखाले आहेत. हे दोन कसे सांगितले, काय किंमत सांगितली? एक एक तीन हजाराला आहे मोठं. शेळ्यांचे बाजारभाव पाहिले, त्यानंतर आपण करड मेंढ्या यांचे बाजारभाव पाहूया. चला. ए दादा, किती आणलेत आज?
आज वीस बकर होते आपल्याकडे.
दिलेत का हे का द्यायचे सगळे?
हा, हे बकर दिलेले आहेत सगळे बकर.
हे किती किती महिन्याचे कोकर आहे दादा?
हे कमीत कमी साडेतीन महिन्याच्या पुढे बकर आहे.
नाही रे, तीन महिन्याच्या आसपासच वाटते.
हा, तीन साडेतीन महिन्याच्या आसपास बहुतेक बकर उठव आपलं बसलेलं.
साडेतीन. नाही नाही बरेच आहेत. नाव कशाला ठेवायचं? कसे दिले दादा?
दादा हे दिले साडेचार हजारांनी बकर दिले ह्या मामांना दिले, दादांना दिले.
कुठले माऊली तुम्ही? नाशिकवरून आलात का? तुम्हाला सायखेड बाजार गुरुवारचा जवळ असतोय हा, म्हणजे याच्याशी कॉन्टॅक्ट असल्यामुळे इकडे आलात तुम्ही.
कॉन्टॅक्ट असल्यामुळे ते आपल्याकडे आले.
Okay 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 okay. आता किती घेतले तुम्ही इथं? वीस घेतले का? हा हा बोला माऊली, आता किती घेतले?
हे आम्ही ब- हे पिल्ले घेतले वीस.
हम्म.
तर हे पाहुणे आहे का नाशिकचे आणि मी सोलापूरचा आहे.
हा हा
म्हणजे म्हणजे मी त्यांचा पाहुणा आहे.
हा ना. आणि
हा, त्यांना यांना आम्ही च- बघितलं चॅनलवर, तर बुवा आम्ही सोलापूरवरून आलो.
हा हा हो ना. अगोदर किती घरी तुमचे?
घरी आमचे चाळीशी बकरे आहेत.
हा ना, अजून वाढवताय का? म्हणजे आपल्या युट्यूबचा फायदा होतोय काय?
लय खूप फायदा, खूप फायदा. सगळ्या युट्यूबांचे खूप खूप आभार सगळ्या फॅमिलीचे.
Okay okay okay.
आम्ही सोलापूरवरून आलो.
हो ना. ओके, धन्यवाद धन्यवाद. हे किती किती महिन्याचे बाबा?
दोन दोन महिन्याचे, दोन दोन महिने.
छोटाले वाटतं तेव्हा म्हटलं, कारण दर दर बाजारात मोठाले असतात तुझ्याकडे. हे दोन दोन महिन्याचे, यांची काय किंमत सांगितली?
साडेपाचच्या भावात
साडेपाच का? काय कमी जास्त होतील ना?
होईल ना यावर.
आत्ता किती दिलेत? आतापर्यंत किती दिलेत?
सहा दिले.
हा का? कसे दिलेत ते?
साडेचारच्या भावाने.
बाजार जरा टाईट आहे का आता?
हा, बाजार टाईट.
माल भेटत नाही ना.
हो का? बरं बरं, चालेल चालेल चालेल. शाळेत जातोय का रे तू? कितवीला आहे? दहावीला. आणि इकडे बकरं इकडे मग पास होशील का?
टॉपर येते वर्गात, इकडे येतोय कमी मार्क.
हा ना, चालेल चालेल रे.
हे आहेत वीस आहेत, अजून वीस आहेत.
हे वीस आहेत का?
हा,
अं, काय वय आहे यांचं?
यांचं तीन साडेतीन महिने आहे.
साडेतीन महिन्याचे आहेत का? कातरल्यामुळे बारीक वाटतात का? नाही ना?
नाही नाही, कातरले नाही, कुकरी बेस्ट क्वालिटीची कुकरी ती.
हा का?
नंबर एक क्वालिटी त्यांची.
काय किंमत सांगते यांची?
हे सांगतोय आठ हजार रुपयाने.
नग प्रति नग सगळे नरच आहेत ना?
हो,
ओके. आणि तिकडले ते छोटाले
ती साडेसातने सांगतोय.
कोकरे बाजूला पळतात म्हणून या जाळे ठोकून जाळे लावून या ते कोकर ठेवलेले त्यांनी. किती आणलेत? नऊ आहे. काय पा नर मादे? नर मादे किती? हा का? किती किती महिन्याचे ते? किती किती महिन्याचे असतील? दोन दोन. तुम्ही परफेक्ट वय सांगितलं मला अख्ख्या बाजारामध्ये. काय किंमत होईल यांची? काय किंमत सांगितली? हा, साडेआठ हजार. Okay okay. दोन दोन महिन्याचे आहेत ना?
आता आमच्या दोघांचा टाका बरं का.
किती आणले ते? किती आणलेत आज? वीस आहे का? काय काय वय आहे रे दादा यांचं? दोन अडीच तीन महिने. दोन महिन्याचे नाही रे, मोडाले वाटतं. हा ना. किती आणले सगळे? हा वीस. काय किंमत सांगितली यांची?
साडेआठ.
साडेआठ ना. मागितले का आतापर्यंत? कसे मागतात? साडेसात ना. थोडक्यात व्यवहार आहे ना काय? आता कुठं आहे तळ?
तांबेऱ्याला.
तांबेऱ्याला आहे का? बरं बरं, चालेल चालेल. दादा किती आणले रे तू?
सात आणले होते.
सात. याच्यात मादे नर किती?
दोन मादे आहेत, पाच नर.
दोन माद्या पाच नर. काय वय असेल यांचं?
यांचा एक दोन अडीच तीन.
दोन अडीच महिन्याचे असतील का? काय किंमत सांगितली रे बाबा?
सांगतो सहा.
सात हजार सांगताय का? Okay okay okay. Last का के- केवढ्यापर्यंत सुटतील?
सुटतील की सहा साडेसहा पर्यंत.
आता काय मागणी झाली आतापर्यंत?
आतापर्यंत झाली साडेपाच पावणे सहा.
साडेपाच पा- पावणे सहा पर्यंत मागताय का? ए दादा किती आणलेत रे? तीस आहे का? विकले का आतापर्यंत?
हा, दोन चार चार.
म्हणजे असे सुट्टे सुट्टे विकलेत का? हे हे- यांचं काय वय? किती किती महिन्याचे आहेत? तीन तीन महिन्याचे का? काय किंमत सांगितली रे बाबा?
सहा हजार रुपये प्रति नग. माद्या नर किती त्याच्यात? मिक्स आहे काय सगळं? लास्ट काय सोडणार आहे?
सहा पर्यंत.
सहा पर्यंत का? Okay okay. Proper कुठला आहे तू?
मठ चिराय मठ नामपूर.
हा का? काय मासात तुझ्या कोकर? तुझा मोबाईल नंबर सांग.
ब्याऐंशी झिरो शहाऐंशी तेहतीस एकशे वीस.
Okay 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 okay. तर मावशी काय आहे, नर आहे का मादे? नर आहेत का? किती किती महिन्याचे आहे? दोन दोन अडीच अडीच महिन्याचे ना? छोटाले वाटते हो. हा ना? काय किंमत सांगते यांची? दहा हजार. <laughs> कसे सोडणार? ओके ओके, पाच पाच हजार आहे ना? ओके ओके ओके. कुठले आहे तुम्ही? आश्वे. किती आणलेत आज?
आज दहा होते, चार राहिले.
बाकीचे विकलेत का? हे किती किती महिन्याचे रे?
हे काय चार चार तीन तीन महिन्याचे.
अरे चार आणि तीन महिन्याचे मॉडेल असतात बाबा, हे छोटाले वाटतात.
हा, दोन अडीच महिने.
दोन दोन अडीच अडीच महिन्याचे, अडीच महिन्याचे आतलेच. काय मग नर मादे?
तीन नर आणि एक मादी.
हा ना? काय किंमत सांगते यांची?
यांचे सांगायला सात हजार रुपये.
सात हजार. लास्ट कितपर्यंत मागले?
पाच नाही साडेपाच नाही मग.
हा ना? कसे सोडणार?
सहा हजार रुपये.
Okay okay. माल जास्त असून बाजार टाईटच आहे.
हा, तैटच.
कशामुळं असं?
या आता महिना संपत आला नाही.
म्हणजे मार्गशीर्ष महिना.
हा.
बरं बरं, चालेल चालेल. छोटाली कोकर मोठाली मो- अं, सांभाळून मोठी ज- केल्याच्या नंतर ते विक्रीसाठी आल्याच्या नंतर त्यांच्या किमती बघू. काय सांगितले मामू याचे?
सोळा हजार रुपयाला एक.
सोळा हजार रुपये नग. किती ते?
चार चार.
चार आहे का? ओके, सोळा हजार. काय होतील फायनल?
साडेपंधरा पर्यंत देऊ.
हो का? चालेल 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 चालेल. काय वय असेल आता यांचं?
हे आहे आठ नऊ महिन्याचे आहे.
हा ना? Okay okay okay. Patil, माल जास्त आला याचं कारण काय?
मला तर खाण्यापिण्या नसल्यामुळं येतो माल जास्त.
खाणं पिणं म्हणजे आता दुष्काळ, उन्हाळा तर लांब आहे ना?
हा, उन्हाळा लांब आहे, पण ते दोन तीन आयटम होते ना खाण्याचे.
हा, कसं कसं?
आखा आखाडाला एक, आता पूस दिवाळी एक आणि उन्हाळ्याचे एक.
हा हम्म. म्हणजे तुम्हाला मेंढ्या चारण्यासाठी आता कांद्याची लागवड झाली, कांदे आणि क्षेत्र व्यापलेले आहे, गहू आहे, त्याच्यामुळं हरभरा निघाल्याच्या नंतर तुम्हाला चराय जास्त होईल म्हणून आता बाजारात माल जास्त आलाय का?
अजून लाग लागवडी झाली दोन. हा, मग भरपूर भेटत. हा,
मग चरणीला चारा कमी पडला म्हणून.
कमी पडला म्हणून.
काय घेतले आज?
दोन पाठी घेतले बारीक
पाटी घेतले का? कुठले तुम्ही?
सवळी.
सावळवीर. काय, याच्यात आहे का दोन्ही पाटी? हे बारदानाचं भारी बनवलंय हो.
ते आता लांब जायचंय, मग ते एकट्याला जमणार नाही.
हा, जोडीदार आणण्यापेक्षा हे व्यवस्थित होते बा.
हा,
आता याच्यात दोन दोन बकरं बसतात एक एकच?
अं, आपण पहिलीच वेळ आहे.
हा ना?
ते आपण काय केलं, दुसऱ्याचं पाहिलं तेव्हा आपण काय केलं, बोल पोतं घेतलं एक नवं.
हम्म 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 हा, आणि ते मध्ये इथं फाडलंय आणि दोन्ही बाजून टाकलंय.
आता आपल्या जोडीदारांनी पोरं शाळेत गेलेले. हा हा.
ओके ओके, मस्त केलंय पण जुगाड.